बाजार भोगाव इथल्या खापणेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आज एक वेगळाच प्रेरणादायी क्षण पाहायला मिळाला. फाउंडेशनच्या वतीनं तब्बल एकशे बारा विद्यार्थ्यांना स्वेटर आणि खाऊचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाला कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मोठ्या पदावर असूनही विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारा हा प्रसंग उपस्थितांसाठी भावूक आणि प्रेरणादायी ठरला.
खापणेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांसाठी आजचा दिवस खास ठरला. फाउंडेशनचे प्रमुख आशिष घेवडे यांच्या वतीनं एकशे बारा विद्यार्थ्यांना स्वेटर आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला. आई वडील आणि शिक्षकांनी दिलेले संस्कारच आयुष्य घडवतात. मोबाईल आणि टी व्हीपासून दूर राहून वाचनाची आवड जोपासा, असा मोलाचा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. आपल्या बालपणाच्या आठवणींना उजाळा देताना मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेतूनच शिक्षण घेतलंय. इथले शिक्षक हेच खरे शिल्पकार आहेत, असे गौरवोद्गार फुलारी यांनी काढले. विद्यार्थ्यांनी डॉक्टर, पोलीस अधिकारी होण्याचे स्वप्न सांगताच फुलारी जणू स्वतःच्या बालपणात हरवून गेले. शाळेच्या वतीनं फुलारी यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला पोलीस उपअधीक्षक आप्पासाहेब पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, मुख्याध्यापक अजित चव्हाण, ग्रामस्थ, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.